कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. विसरू नको रे कधी बालका तुझ्या आई बापाला, विसरू नको रे कधी बालका तुझ्या आई बापाला, आई बापाला. या माई बापाला विसरलं नाही पाहिजे. जगतामध्ये एक जात अशी आहे, एक जात अशी भोगवणी माय आणि बाप. माय बापाला जो विसरला तो सर्व चरणी विसरला. काही केलं, काही झालं महाराज, एक वेळेस पंढरपूरला जाऊ नका, गळ्यात माळ घालू नका, आळंदी पंढरपूरची वारी करू नका. तुमच्या माय बाप खरा स्वतः भगवान पंढरीश परमात्मा, आई रुक्मिणी माता ही घरातली आई आणि वडील आहे, त्यांची सेवा केल्यानंतर पंढरीश परमात्मा तुमच्या घरी काम करण्यासाठी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, असं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आईची सेवा करा, बापाची सेवा करा. या आईच्या निमित्ताने हा वर्षश्राद्धाचा जो कार्यक्रम आहे, सगळ्यांना एकच विनंती आहे की एकाने जरी आई वडिलांची सेवा केली तर महाराज वैकुंठवासी झाल्याशिवाय राहणार नाही, आईला मुक्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी ज्यांच्यामुळे येण्याचा योग आला ते आमचे परमार्थप्रेमी परमादरणीय श्री हरिभक्तीपरायण, हे मृदंगाचार्य आहेत, हे विशारद आहे, पण मोठे माणसं मागं बसत असतात, ते आम्हाला बरेच वेळा वाजवतात, म्हणजे कीर्तन बऱ्याच वेळा त्यांनी माझे कार्यक्रम वाजवले. पण मुंबईवरून आले तुमच्या प्रेमाखातर, आमची जरा हुकाचूक झाली जरा थोडीशी, मुंबईवरून आले, त्यांचं प्रेम आमच्यावरती, आमचे ते मोठे भाऊ, आमचं प्रेम आणि त्यांचे निकटवर्ती डॉक्टर आपले पोवळ साहेब, शिवाजीराव पोवळ साहेब महाराज, त्यांनी सुद्धा एक ख्याती केली बरं का. जसं आत्ताचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे साहेब, बाकीचं काही असू दे, तुमचं तर ते राजकारण तुम्ही बघा, आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही. आमचा एकच पक्ष वारकरी,
क्या बात है.
एकच पक्ष वारकरी, सगळ्यावर लक्ष.
लक्ष.
कोणी बुडत असेल, बुडत हे जन न देखावे डोळा, आता तुम्ही बोलले म्हणून बोलायची पाळी आली.
न डोळा येतो कोळा.
पण महाराज गोमातेला राष्ट्रीय गोमातेला जर दर्जा दिला असेल तर महाराज एकनाथजी शिंदे साहेबांनी, त्यांच्यासाठी माझ्याकडून धन्यवाद. पण महाराज एकनाथजी शिंदेंनी पाच वर्ष आल्यानंतर एक घोषणा केली, जगतामध्ये गेली, पण स्वतःचं गाव सोडून ते जे दुसऱ्या गावात राहून एखादं गाव दत्तक घेतात, जेवढे श्रीगोंद्यामध्ये अशी मोकर जाणार असतील, गावरान जाणार असतील, त्यांची सेवा करणारे म्हणजे पवळ साहेब आहे. मला वाटतं पुर-, राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा त्यांना भेटलाय. खरंच महाराज अशी माणसं कमी असतात. मी म्हणजे मला कार्यक्रम दिलाय म्हणून त्यांच्याबद्दल बोलतोय असं नाही महाराज, कारण सेवा ते आवडी उच्चारावे नाम तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन शिवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शना तनु मनु जीवे चरणाशी लागावे आणि अगरबत्ता करावे दास्य सकळ. सेवा जर असेल महाराज, तुम्ही सेवा करत असताना कुणाची सेवा करा, कुणाची सेवा करा, कुणाचीही सेवा करा, पण त्या सेवेचा मेवा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो मेवा म्हणजे हा आजचा सगळा मेवा आहे. त्यांच्यावरती प्रेम करणारे भागाभागातून सगळे पाहुणे रावळे गावकरी सगळे या ठिकाणी आलात. महाराज अशी सेवा, गायची सेवा कोण करतं? फक्त महाराष्ट्रामध्ये आता जे मुख्यमंत्री होतील किंवा हे राहतील त्यांना एकच विनंती आहे की जेवढे कत्तलखाने असतील ते भारतातून वजा झाले पाहिजे, तर महाराज खरी गाय ही वाचल्या जाईल. आणि आमचे डॉक्टर साहेब ते सेवा करतायत, गायची सेवा करतात. कुठलं गाव ते? दत्तक घेतलं, वडळी गाव हे दत्तक घेतलं. आणि तिथं म्हणजे तिथं मला वाटतंय वास वात्सल्य पशु संस्था काढली. आणि जेवढ्या तुम्हाला ज्या सांभाळता येत नाही, ज्या इकडं जाणाऱ्या, जे कापायला जाणाऱ्या लोक लोक त्यांना फोन करतात, ही गाय घेऊन जा. जी जिथं कुठंच कामाला येत नाही ती तिथं कामाला येते आणि तिथं कामाला येऊन खरं सांगू डॉक्टर साहेब, तुम्ही त्याचं पुण्य कमवता, ते पुण्य इहलोकी परलोकी तुम्हाला सुख दिल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नका डोळे दुरे भरुणे राहो, नाशवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, मायबापांच्या चरणी, टाळकरी माळकरी विनेकरी कार्यकारी सगळ्यांच्या चरणी समर्पित करतो. आमचे परमार्थप्रेमी श्री हरिभक्तीपरायण पवार पवार महाराज ना, हा
संभाजी महाराज पवार. संभाजी महाराज पवार.
पवारामध्ये पॉवर आहे, इकडं पवार आणि इकडं पवार आहे. <laughs> पवार महाराज, आमचे शरद महाराज, हा दीपक महाराज, ते तिकडचे, हे तुम्ही तुम्हीच
हा विलास महाराज यादव,
विकास महाराज यादव, सगळे गुणजन मंडळी, टाळकरी मंडळी, सगळ्यांना नतमस्तक होतो आणि माझ्या सेवेला पूर्ण वेळ महाराजांचं
राक्षे महाराज.
रा राक्षे महाराज, मी मगाशीच बोललो, मोठे माणसं लांब राहतात. <laughs> राक्षे महाराज आपले पेटीवाले मस्त, सगळ्यांना नतमस्तक होतो आणि आईच्या निमित्ताने माझी सेवा, माझी पुष्पांजली त्यांच्या पायावरती समर्पित करतो. फुलवा तुकाराम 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 तुकाराम.